आणि मला आज आनंदाने सांगायचं आहे की जिथं हजारो शिवभक्त येत होते, आज लाखो शिवभक्त येतात, 5-6 लाख शिवभक्त येतात. इतकी प्रतिकूल परिस्थिती असताना, राहण्याची अडचण असताना, वारा, पाऊस, ऊन काही पाहत नाहीत, पण एकच त्यांच्या डोळ्यासमोर आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी, शिवाजी महाराजांची प्रेरणा घेण्यासाठी हे सगळेजण इथे एकत्र येत असतात. त्यामध्ये मी एक आहे.
बरोबर.
पण आनंद हा आहे की एवढा लोकोत्सव झाला आहे, पण हा लोकोत्सवाच्या माध्यमातून आता शिवराज्याभिषेक सोहळा हा राष्ट्रीय सण कसा साजरा करता येईल ह्याचा पाठपुरावा मी राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे सुद्धा करणार आहे.
नमस्कार, आज आपण आहोत दुर्गराज रायगडावरती आणि आपल्यासोबत आहेत खुद्द युवराज संभाजीराजे भोसले. महाराज, कशी सुरू आहे राज्याभिषेकाची तयारी आणि आता तर राज्याभिषेक सोहळा सुरू पण झाला आहे, तर कसं सुरू आहे सर्व काही सोहळा?
दुर्गराज रायगडवर येण्यासाठी सगळे धडपडत असतात. दुर्गराज रायगडची जी आस्था जी निर्माण झालेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळं, आणि त्याला कारणच आहे की शिवाजी महाराजांचा rajyabhishek हा दुर्गराज रायगडला झाला, छत्रपती इथं झाले आणि या दुर्गराज रायगडनी दुःख सुद्धा पाहिलेले की कारण ते इथं वारले.
बरोबर.
पण 2007 पासून <clears throat> Akhil Bharatiya राज्याभिषेक समितीच्या वतीनं 6 जूनला राज्याभिषेक सोहळा सुरू झाला. आणि मला आज आनंदाने सांगायचं आहे की जिथं हजारो शिवभक्त येत होते, आज लाखो शिवभक्त येतात, 5-6 लाख शिवभक्त येतात. इतकी प्रतिकूल परिस्थिती असताना, राहण्याची अडचण असताना, वारा, पाऊस, ऊन काही पाहत नाहीत, पण एकच त्यांच्या डोळ्यासमोर आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी, शिवाजी महाराजांची प्रेरणा घेण्यासाठी हे सगळेजण इथे एकत्र येत असतात. त्यामध्ये मी एक आहे.
बरोबर.
पण आनंद हा आहे की एवढा लोकोत्सव झाला आहे, पण हा लोकोत्सवाच्या माध्यमातून आता शिवराज्याभिषेक सोहळा हा राष्ट्रीय सण कसा साजरा करता येईल ह्याचा पाठपुरावा मी राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे सुद्धा करणार आहे.
राजे, जसं तुम्ही आता म्हणले की उत्सुकता वाढत चालली आणि हजारोंकडून ते आता लाखोंपर्यंत जाते आणि करोडोंपर्यंत पण नक्कीच जाईल. तर आपण एक म्हणू शकतो की उत्सुकता जशी शिवभक्तांमध्ये, शिवप्रेमींमध्ये वाढत आहे, तशीच एक आता या इतक्या 2 दिवसामध्ये जबाबदारीचं पण तेवढंच आपल्याला लक्षात आलं की जबाबदारीही त्यांची तेवढीच वाढली आहे. मग गड साफसफाई करणं असो की व्यवस्था जी आहे ते सर्वबद्दल, तर त्याबद्दल काय बोलू इच्छिता?
नाही, एकदम तुमचा मुद्दा एकदम रास्त आहे. कारण का जितकी मेहनत राज्याभिषेक समितीचे लोक घेत असतात तितकीच मेहनत प्रशासन घेत असते.
आणि हे सगळं होत असताना जबाबदारी ह्याच्यासाठी आहे की ज्या पद्धतीने कचरा जमा होतो आणि ते वेदना आहेत मग एवढा कचरा पाहिल्यानंतर, आणि तो कचरा कसा थांबवता येईल हा आमचा दृष्टिकोन आहे. म्हणून ह्यावेळी आम्ही एक टॅग लाईनच घेतली आहे की आमचा गड आमची जबाबदारी.
आमची जबाबदारी.
आणि ह्याचा अर्थच असा आहे की आजही आम्ही एवढ्या लाखो लोकांना RO system म्हणा किंबहुना पाण्याच्या काचेच्या बाटल्या आपण देऊ शकत नाही, म्हणून सगळे प्लास्टिकचे बॉटल्स घेऊन येतात, पण ते परत घेऊन जायला पाहिजे.
बरोबर.
आपला गड म्हणजे हा नुसता दुर्गराज रायगड किल्ला हा एक म्हणजे मेन किल्ला झाला, पण ह्याचा अर्थ की बाकीच्या किल्ल्यांना सुद्धा ते लागू आहे.
बरोबर.
म्हणून ती एक मोहीम ह्या वर्षीपासून ती आम्ही हाती घेतलेली आहे की आपण किल्ल्यावर यायला पाहिजे शिवाजी महाराजांच्या, त्यांना नतमस्तक व्हायला पाहिजे, वंदन करायला पाहिजे, पण त्याचबरोबर आपली सुद्धा जबाबदारी वाढते, तशी आमची जबाबदारी तशी शिवभक्तांची सुद्धा जबाबदारी आहे. हा अँगल ठेवून आमचा ह्याच्या पुढची वाटचाल असणार आहे.
बरोबर. शेवटचा प्रश्न की तुम्हाला शिवभक्तांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
नाही, शिवभक्तांना एवढंच मला सांगायचं आहे की इथं येऊन शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन आपण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा आचार विचार आत्मचिंतन करून आपण शिवाजी महाराजांसारखं कसं होऊ शकतो ह्या दृष्टिकोन ठेवून आपण पुढे जायला.
नक्कीच. धन्यवाद राजा.
धन्यवाद. धन्यवाद.